देखील वंदन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराच्या वतीने होणारी रविवारची वंदना नुकतीच आपल्या महाबोधी बुद्ध विहारात संपन्न झालेली आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये हा वंदनेचा उपक्रम अमरावतीमध्ये सुरू आहे. सध्या उपक्रमाचं हे 7वं वर्ष आहे. 7 वर्षापासून निरंतरपणे हा उपक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली सुरू आहे. निश्चितच या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभेला कसं आपल्याला सर्वदूर पसरवता येईल हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. याला प्रचंड प्रमाणात सर्वीकडून प्रतिसाद देखील मिळत आहे आणि त्याचमुळे आम्ही 7 वर्षापासून निरंतरपणे हा उपक्रम राबवित आहोत. खरं म्हणजे या अमरावतीच्या शहरामध्ये मी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सरदार सर दीपकजी, मालतीताई मेश्राम हे सध्या या शहराचं नियोजन करत आहेत की प्रत्येक विहारात कसं पोहोचता येईल. आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा मायाताई धांडे यांनी यापूर्वी अशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत, ते नाकारता येत नाही. अजूनही आम्हाला असं वाटते की आपण खूप मागे आहोत, सर्व दूरपर्यंत पोहोचण्यात काही मर्यादा आलेल्या आहेत, परंतु निश्चितपणे सांगतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम सर्व दूरपर्यंत, मला सांगतानाही आनंद वाटतो की हळूहळू भातकुली तालुका, नांदगाव खंडेश्वर तालुका या ठिकाणी हा उपक्रम पोहोचलेला आहे. विशेषतः धामणगाव तालुक्यात देखील अशा प्रकारचा उपक्रम सुरू झालेला आहे आणि काल परवा वर्धेमध्ये देखील, म्हणजे भारतीय बौद्ध महासभेची टीम प्रामुख्याने रविवारची वंदना हा उपक्रम बाबासाहेबांच्या आदेशानुसारच सुरू आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की पहिल्यांदा खरं म्हणजे या उपक्रमाची रूपरेषा करीत असताना सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त चैत्यभूमीला मात्र हा उपक्रम पहिल्यांदा सुरू झालेला आहे. चैत्यभूमी येथे न चुकता रविवारची वंदना होत असते. हळूहळू खरं म्हणजे भारतीय बौद्ध महासभा हीच बाबासाहेबांची सर्वोच्च संस्था आहे. ज्या काही सर्वोच्च संस्था आहेत त्यापैकी शिखर संस्था ज्याला म्हणू ती भारतीय बौद्ध महासभा आहे निश्चितपणे.
या चळवळीचा एक भाग आहे. हा प्रत्येकाला काय करता येते तो त्यांचा त्यांचा प्रयत्न आहे. धम्माची चळवळ मात्र आजकाल कोणीही समोर येऊन राबवित नाहीत, परंतु आमचे सर्व सहकारी या ठिकाणी बसले आहेत की त्यांच्या सहकार्यामुळेच हा उपक्रम हळूहळू पुढे चालत आहे. वर्षावासाच्या पावन पर्वावर लवकरच आपलं आगमन होत आहे आणि मला आठवतं की या विहारात एकदा आम्ही आलो, ती तारीख आहे मार्च महिन्यातली 26 तारीख आहे. 26 मार्च 23 मध्ये एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे, तेव्हा कुठे आज या विहारात येता आलं. याचा अर्थ की वर्षभर पेक्षा जास्त काळपर्यंत निरंतरपणे हा वंदनेचा उपक्रम प्रत्येक ठिकाणच्या विहारात सुरूच आहे. तुमचं अभिनंदन करतो या विहारवाल्यांचं की त्यांनी काही गोष्टींची आठवण म्हणून रेकॉर्ड केलेले आहे, कारण की आजकाल रेकॉर्ड कुणी करत नाही. अनेक घटना होऊन जातात, त्याचा विसर स्मृतीत पडते, पण त्यांनी महाबोधी विहाराच्या माध्यमातून का असेल त्यांनी त्याचा रेकॉर्ड ठेवला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करत असताना धम्माचा प्रचार आणि प्रसारासोबतच भारतीय बौद्ध महासभेची ध्येय उद्दिष्टे देखील आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजेत. अनेक वेळा आम्ही सांगत असतो या गोष्टी की आम्ही काम खूप करतो, खूप प्रयत्न करतो, भगवान बुद्धाचा संदेश न चुकता तुम्ही कामाला लागलेले आहेत की वर्षावासाची तयारी करावी लागते म्हणून. पण तुम्हालाही निश्चितपणे अनुभव आला असेल की वर्षावासाच्या सुरुवातीला परिश्रम करणारे कोण? तुम्ही लोक. सुरुवात आणि शेवटपर्यंत इकडला वर्ग आपापल्या कामावर असते, नाही का, वेळच नाही. मात्र शेवटच्या दिवशी सारं गाव या ठिकाणी, सारं शहर या ठिकाणी, कशासाठी? हे त्या पद्धतीचा हा उपक्रम, हा जो प्रकार आहे, हा कुठेतरी थांबवता येते का? थांबवता येणं शक्य नाही, कारण की तथागत बुद्धाचा धम्म आहे. आम्ही धम्माला एवढे समर्पित आहोत. तथागत बुद्धाने सांगितलेलं दरवर्षी वर्षावास इथं प्रवचन होतात, बुद्ध आणि धम्म त्यांचा ग्रंथ वाचन होते आणि शेवटी जेवणाने या सर्व कार्यक्रमाची सांगता होते. त्याच्या पलीकडे काय आहे पुन्हा, त्याच्या पलीकडे काय आहे? थकलेल्या वयातले लोक या ठिकाणी विहारामध्ये येतात, मात्र आमच्यासारखे काही लोक जे असतील ते घरात बसलेले आहेत. विद्यार्थ्यांचा तर प्रश्नच येत नाही, विद्यार्थी दूरच आहेत. ती आमची एक सोबत आहे विद्यार्थिनी, आम्ही हा विचार घेऊन समोर येतो आहे की श्रुती खंडारे, त्यांचे वडीलही याच ठिकाणी बसले आहेत, प्रवीण खंडारे. म्हणजे पहा, संस्कार जर राबवायचे द्यायचे असतील तर या वयाच्या लोकांना द्या. भारतीय बौद्ध महासभेचं अजूनही काम करायला कोणीच तयार नाही. धांडेताईंना अनुभव आहे, पण आम्ही जिद्द ठेवून आहोत. आमचा प्रवास सुरू आहे. मी तुम्हाला मागेही विचारलं होतं, आजही विचारतो, खरोखर तुम्ही भारतीय बौद्ध महासभेला कोणती मदत करता? कोणती मदत करता? बाबासाहेबांच्या नावाने आम्ही खाल्लं, खातोय, वापस द्यायचं वेळ आली तर काय देतोय आम्ही त्यांना वापस? फक्त माईकवर येऊन सांगतो की बाबासाहेब.